नीटचं लातूर कनेक्शन उघड झालं आणि पेपरफुटी प्रकरणात आता दोघांना अटक झाली आहे. जिल्हा परिषद शाळेतले मुख्याध्यापक जलील पठाणला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि दुसरा आरोपी संजय तुकाराम जाधव याला शिवाजीनगर पोलिसांनी रात्री अटक केली आहे. आणखी 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. लातूरच्या नीट घोटाळ्यातला एक संशयित आरोपी हा दिल्लीमधला आहे आणि लातूरहून विद्यार्थ्यांकडून पैसे जमा झाल्यानंतर हे पैसे दिल्लीतल्या या एजंटकडे दिले जायचे असं चौकशीत पुढे आले. त्यानंतर नीटच्या परीक्षेमध्ये पास करण्याबाबत सूत्र हलायची असंही तपासात पुढे आले. गंगाधर असं या एजंटचं नाव आहे. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आज प्रवेश करणार आहेत आणि आज सकाळी 11 वाजता पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश असेल. सूर्यकांत पाटील यांनी नुकताच भाजप पक्षाला रामराम ठोकलाय. पासिंग दंडाविरोधात आज कोल्हापूरमध्ये रिक्षा बंद आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरमधल्या 16,000 रिक्षा आणि टॅक्सी चालक आज संपावर गेलेत आणि उद्या पहाटे 5 वाजेपर्यंत हा संप सुरू राहणार आहे. या संपामुळे कोल्हापूरकरांचे हाल होत आहेत. पुण्यामधल्या ड्रग्जचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला. टॉयलेटमध्ये ड्रग्ज घेतलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि 2 तरुणी ड्रग्ज सेवन करत असल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. त्यामुळे विद्येचं माहेरघर असलेली पुण्यनगरी आता ड्रग्जची फॅक्टरी ठरू लागली आहे का असाही प्रश्न विचारला जातोय. मुंबई, ठाणे, पुण्यामधल्या सर्व अनधिकृत पबवर कडक कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्तांना दिले. तसंच अनधिकृत आणि नियम धाब्यावर बसवून केलेली बांधकामं पाडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. व्यक्ती कोणीही असो, कोणाची गय करू नका, कडक कारवाई करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. खासदारकीची शपथ घेतल्यानंतर कंगना दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनामध्ये दाखल झाली आणि महाराष्ट्र सदनातल्या मुख्यमंत्र्यांच्या सूट म्हणजे दालनाची थेट तिनं मागणी केली. महाराष्ट्र सदनातल्या इतर रूम या छोट्या असल्यानं मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा अशी मागणी कंगनानं केली. मात्र मुख्यमंत्र्यांचा सूट देता येत नसल्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र सदननं दिलं. माजी आमदार KP Patil यांच्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल निर्मिती प्रकल्प रद्द करण्यात आला. इथेनॉल निर्मिती आणि विक्री परवाना रद्द केल्यानं कोल्हापुरातल्या या कारखान्याचं तब्बल 130 कोटींचं नुकसान होणार असल्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी आमदार KP Patil यांनी महायुती सोडण्याचे संकेत दिलेत. लवकरच मेळावा घेऊन पुढची दिशा ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जनतेचा कल हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, मात्र आपला पक्ष आणि चिन्ह जनता ठरवेल असं त्यांनी सांगितलं. KP पाटलांच्या कारखान्यावर केलेल्या कारवाईचा मंत्री हसन मुश्रीफांनी निषेध केला. मविआत जात असल्यामुळे कारवाई होत असेल तर निषेध करतो अशा शब्दांमध्ये मुश्रीफांनी नाराजी व्यक्त केली. KP पाटलांच्या घरावरच ED सीबीआयचा छापा टाकल्यानं मुश्रीफांनी उत्पादन शुल्क मंत्रालयाला खडे बोल सुनावले.
भंडाऱ्यामध्ये मुख्यमंत्री कार्यक्रमात गोंधळ झाला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भंडाऱ्यामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये एका नागरिकानं गोंधळ घातला. पोलिसांनी गोंधळ करणाऱ्या या व्यक्तीला लगेचच ताब्यातही घेतलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अजित पवार यांची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर या दोन नेत्यांमध्ये भेट झाली. मतदारसंघातल्या कामानिमित्तानं नाना पटोले यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याची माहिती मिळते. मुंबईत बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतींमध्ये मराठी लोकांना 50% घरं आरक्षित ठेवावी अशी मागणी मुंबई पदवीधर मतदारसंघातले ठाकरे गटाच्या अनिल परब यांनी केली आहे. आणि घरं नाकारल्यामुळे मराठी लोकांचं मुंबईमधून होणारं स्थलांतर रोखण्यासाठी परब यांनी अशासकीय विधेयक विधानमंडळामध्ये सचिवालयाकडे सादर केलं आहे. धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना पैशाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. भावसार यांचे चिरंजीव सारांश भावसार यांनी हा दावा केलाय. पोलिसांनी सारांश यांच्या तक्रारीवरून दोघांना ताब्यात घेतलं.
त्यांचा माझा संबंध नाही, मला कधी ओळखत नाही. यांचे माझे CDR काढून घ्यायचे कधी.
आपला कालही पारिवारिक मैत्रीचा बघा, कालही आपला मैत्री.
तुम्ही माझ्याकडे का आले ते सांगा फक्त.
जालना जिल्ह्यातल्या रायगव्हाण गावामध्ये राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे ओबीसी नेते वगळून इतर नेत्यांना गावामध्ये प्रवेशबंदी असेल. ओबीसी वगळता इतर कोणी नेता गावामध्ये आला तर मोठा अवमान केला जाईल असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी हा निर्णय अयोग्य असल्याचं म्हटलंय. मनोज जरांगे येत्या 7 जुलैला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची बैठक पार पडली. 7 तारखेला भव्य रॅली काढण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जरांगे पाटलांची जाहीर सभा होणार आहे, त्यासाठीची तयारी सुरू असल्याची माहिती कळते. संभाजीनगरमध्ये झुंजार छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मनोज जरांगेंचे एकेकाळचे खंदे समर्थक डॉक्टर रमेश तारख यांच्या तोंडाला काळं फासलं. मनोज जरांगेंच्या अंतरवाली सराटीतल्या उपोषणाला तारख यांनी विरोध केला होता. दरम्यान मराठा समाजासाठी आपण आतापर्यंत काम केलं आणि त्याचंही फलित असेल तर ते आपल्याला मान्य आहे अशी प्रतिक्रिया यावर तारख यांनी दिली. मुस्लिम समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीवर भुजबळांनी उत्तर दिलं. मनोज जरांगेंचा अभ्यास कमी आहे, मुस्लिमांना खुश करण्यासाठी जरांगे काही बोलतात असं भुजबळ म्हणाले.
जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्यात, ब्राह्मण समाजाच्या निघाल्यात, आणखीन.
राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी भाष्य केलं. सगळे पुढारी जातीपातीमध्ये द्वेष पसरवून मतं घेतात.
सगळ्या माझ्या प्रतिमांनी सांगितलं, सगळ्या जातीपातीतनं काही होणार नाहीये.
जातीपातीचं विष महाराष्ट्रात कधी नव्हतं.
हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील, पण हे त्यांच्या.
जातीपातीमुळे महाराष्ट्रात खून होतील. जातीपातीचं विष कालवणाऱ्यांना महाराष्ट्रानं दूर ठेवावं असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं.
किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात पुढचे 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूरमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. विदर्भ, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पावसाचा हा इशारा दिला आहे. जागतिक बँकेचं पथक आजपासून कोल्हापूर जिल्हा दौरा करणार आहे. महापूर नियंत्रणाच्या उपाययोजनासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार आहे आणि त्यासाठी शहरातल्या पूरग्रस्त भागाची पाहणी हे पथक करणार आहे. जागतिक बँकेकडून 3,500 कोटी रुपयांचा निधी महापूर उपाययोजनांसाठी मंजूर झाला आहे. मावळमध्ये सोयाबीन पेरणीची लगबग सुरू झाली आहे. पेरणीच्या टोकन पद्धतीला शेतकरी पसंती देत आहेत. टोकन पद्धतीमुळे बियाणांची मोठी बचत होते. एकरी 14 किलो बियाणं पेरणीसाठी पुरेसं होतं. महत्त्वाचं म्हणजे पावसानं ओढ दिली तर पिकाच्या वाढीच्या अवस्थेत पिकाला पाणी सहज देता येतं. सुधारित पेन्शन योजना 1 मार्च 2024 पासून पूर्वरक्षी प्रभावानं लागू होईल अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी दिली आहे. 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या जवळपास 8.5 लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. अटल सेतू मार्गे स्वारगेट ते मंत्रालय या शिवनेरीच्या फेरीला प्रवाशांचा हाऊसफुल प्रतिसाद मिळतोय. मंत्रालयातल्या सरकारी कर्मचाऱ्यांसह पुणेकरांनी या बस फेरीला पसंती दिली आहे. अटल सेतूवरून जाणाऱ्या या बस फेरीमुळे वेळेची बचत होते. या एका फेरीतून एसटीला 40,000हून अधिक उत्पन्न मिळालं आहे. पुणे नाशिक महामार्गाच्या जैदवाडीजवळ एसटी बसला भीषण आग लागली. इंजिन वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाले आणि ही आग भडकली. महामार्ग पोलिसांच्या मदतीनं प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं.
म्हणलं त्यांचे एक दिवस लेट देत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका पोलीस निरीक्षकाच्या लाचखोरीचा व्हिडिओसहित तक्रार करण्यात आली आहे.
उद्या नाही परवा दिवशी देत आहे की नाही?
त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. तक्रारीची दखल घेऊन आयुक्तांनी कॉन्स्टेबलला तातडीनं निलंबित केलं.
मला ते 50 बोलले होते, 50,000.
पीआयचा डिफॉल्ट अहवाल पोलीस उपायुक्तांनी पोलीस आयुक्तांकडे कारवाईसाठी पाठवला आहे. तळेगावमध्ये फिल्मी स्टाईल गोळीबार करणाऱ्या समाजकंटकांची पोलिसांनी धिंड काढली.
म्हणजे 25 अर्ध्या.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडांविरोधी पथकानं 6 जणांच्या मुसक्या आवळल्यात आणि त्यांच्याकडून 7 पिस्तुलांसह 14 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. वेरूळ लेणीतल्या उंच ठिकाणांवरून एकदम शेवटच्या टोकावर रील आणि सेल्फी काढतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. संभाजीनगरमध्ये रील काढण्याच्या नादात दरीत कोसळून एका मुलीचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना काही तरुण अशा प्रकारचं धाडस करतात आणि ते निश्चितच चुकीचं आहे. लेणी प्रशासन आणि पुरातत्व विभागाने याकडे लक्ष देण्याची आता गरज व्यक्त होतीये. अगोदरच महागाईच्या कचाट्यात सापडलेला पाकिस्तान सध्या कांगो व्हायरसमुळे आता हैराण झालाय. आतापर्यंत 13 जणांना कांगो व्हायरसची लागण झाली आहे. आरोग्य मंत्रालयानं देशभरामध्ये अलर्ट जारी केला आहे.
2025च्या महाकुंभ मेळाव्यासाठी युपीमध्ये मोठी तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री योगींनी सोमवारी लखनौमध्ये अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये महाकुंभासाठी 2500 कोटींचा अर्थसंकल्प ठेवण्यात आला आहे. T20 world कपमध्ये टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाचा पराभव करत सेमीफायनलमध्ये धडक मारली. रोहित शर्माच्या शानदार 92 रन्सच्या जोरावर टीम इंडियानं हा विजय साकारलाय. या पराभवामुळे ऑस्ट्रेलिया वर्ल्ड कपमधून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे. बांगलादेश आणि अफगाणिस्तानच्या मॅचवर ऑस्ट्रेलियाचं भवितव्य आता अवलंबून असणार आहे. अंगारकी चतुर्थी निमित्तानं अष्टविनायक महागणपती रांजणगाव इथं पहाटेपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते. मंदिराचा गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आला. देवस्थानकडून सामूहिक अथर्वशीर्ष पठण आणि आरतीचं आयोजन करण्यात आलं. अंगारकी निमित्तानं गणपतीपुळ्याच्या मंदिरात पहाटेपासून भाविकांच्या रांगा लागल्यात. लाखो भाविक आजच्या दिवसभरामध्ये बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. गर्दी पाहता चोख सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात आली. मुंबईमध्ये श्री सिद्धिविनायकाच्या चरणी भाविक आता नतमस्तक झालेले दिसतात. मंदिरामध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्तानं भाविकांसाठी तयारी करण्यात आली आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते.